थेट 42 जागावर काँग्रेस आली, पण आता इथं 2019च्या निवडणुकीत काँग्रेसनं थेट नांगीच टाकली. ही जागा स्वाभिमानीला बहाल करायचा निर्णय प्रदेश स्तरावरून आता झाला आहे. आता त्यावर दिल्लीत अंतिम फैसला होईल. निर्णय काय व्हायचं तो हो, मात्र कधी काळी राज्याचे उमेदवार ठरणाऱ्या सांगलीवर अशी वेळ यावी ही इथल्या काँग्रेस जनाच्या वारसांचे कर्तृत्व म्हणायचे का? गेली 40 वर्ष वसंतदादा घराण्याला सांगली जिल्ह्यानं दिल्लीत पाठवलं. अगदी आणीबाणीनंतर इंदिरा विरोधी लाटेतही न डगमगलेली काँग्रेस मोदी लाटेत वाहून गेली काय, असा सवाल उपस्थित झाला आहे. कारण ही जागा आता स्वाभिमानी या काल परवा जन्मलेल्या पक्षाला सोडण्यासाठी काँग्रेसचे पक्षश्रेष्ठींनी विचार सुरू केला. हा सारा प्रकार म्हणजे काँग्रेसला राज्यात आणि जिल्ह्यातही नेतृत्व उरले नाही असे म्हणायची वेळ आली आहे. गेले काही दिवस अफवांचा बाजारच भरला आहे. त्यातच काँग्रेस नेतृत्वाचा हा प्रताप जेव्हा सांगलीतील कार्यकर्त्यांना समजला तेव्हा जी संतप्त प्रतिक्रिया उमटणे अपेक्षित होते ती प्रतिक्रिया उमटली. मात्र त्यातला फोलपणाही लक्षात यावा इतका भोंगळ होता. कार्यकर्त्यांनीच काँग्रेस भवनला टाळे ठोकले खरे, मात्र त्यावर एका पत्रकाराने दिलेली प्रतिक्रिया इतकी बोलकी होती की काँग्रेसच्या इथल्या दोन्ही कार्यालयाची आधीची कुलपे काढली होती का हे आधी पहा. या कमेंटमध्ये काँग्रेसवर ही वेळ का आली याचे उत्तर आहे. अर्थात असा निर्णय अपेक्षित नसला तरी एकदम अनपेक्षित पण नाही, कारण गेले काही दिवस सांगली जिल्ह्यातील काँग्रेसमधील दोन दिग्गज युवा नेते विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्यात लोकसभेसाठी एकमेकांचे नाव घेण्याची स्पर्धा लागली होती. पूर्वी ही जागा मिळवण्यासाठी कदम गटाने आकाश पाताळ एक केले होते, मांडवही घातले होते आणि ऐनवेळी उतरवले होते. या दोघांचे ठरेना म्हटल्यावर राष्ट्रवादीतील दिलीप तात्या, सुमनताई, अरुण लाड, अण्णा डांगे यांच्यासह अन्य काही गल्लीतील नगरसेवक पदाची उमेदवारी मागावी अशा थाटात उमेदवारी मागत होते. कारण आधी नगरच्या जागेबाबत अदलाबदलीची चर्चा.